70 फूट रोड भाजी मार्केट महानगरपालिका आयुक्त साहेबांच्या आदेशाने अतिक्रमण विभाग यांच्याकडून काढण्यात येत असलेले अतिक्रमण करून बसलेले रोडवर भाजी विक्रेते यांना 70 फूट रोडवरून चिप्पा मार्केट या ठिकाणी भाजी विक्री करण्यासाठी महानगरपालिका यांच्याकडून आदेश देण्यात आले आहे. तरी 70 फूट रोडवर भाजी विक्री केल्यामुळे वाहनांना अडथळा निर्माण होत असल्यामुळे महानगरपालिका आयुक्त साहेबांचा आदेशाप्रमाणे अतिक्रमण विभाग यांनी सर्व भाजी विक्रेत्यांना या ठिकाणावरून पाठवून दिले आहे. तरी संपूर्ण रोड मोकळा दिसत असल्यामुळे वाहनांना जाता येता अडचण निर्माण होत नाही असे चित्र दिसत आहे. काही नागरिक यांनी स्वतः कामाबद्दल महानगरपालिका माननीय आयुक्त साहेबांची स्तुती व आभार व्यक्त करत आहेत. सर्व नागरिक, काही नागरिकांनी स्वतः या गोष्टीचा खुलासा केला आहे. आता 70 फूट रोडवर येणे जाणे खूप चांगले वाटत आहे असे नागरिक महानगरपालिकेचे आभार व्यक्त करत होते. कारण या ठिकाणी गर्दी झाली तर वाहनांना पुढे जाता येत नाही व यामुळे या ठिकाणी ट्रॅफिक जाम कायम होत असते असे नागरिक शब्द व्यक्त केले. यापुढेही असेच अतिक्रमण महानगरपालिका आयुक्त साहेबांकडून कायमस्वरूपी असे काम होणे गरजेचे आहे. नाहीतर 4 दिवसानंतर पुन्हा काही अधिकारी येऊन चिरीमिरी खाऊन पुन्हा भाजी विक्रेत्यांना या ठिकाणी बसण्याची परवानगी देऊ शकतात असे काही नागरिक शंका व्यक्त करत होते. यामुळे यापुढे सोलापूर महानगरपालिका माननीय आयुक्त साहेब यांच्याकडून कायमस्वरूपी अशी मोहीम राबवणार का? अशी मोहीम राबवले तर सर्व नागरिकांकडून माननीय महानगरपालिका आयुक्त साहेबांचे आभार व्यक्त व कौतुक होत आहे सर्व स्तरातून. आपण बघा स्वतः नागरिक काय म्हणाले. Satyavijay news, Mallayya Swami.
नमस्कार मामा.
नमस्कार नमस्कार, बोला. हां.
आज सोलापूर महानगरपालिका आयुक्त साहेबांकडून जे 70 फूट रोडवर अतिक्रमण काढण्यात आलेले आहे, तर पूर्ण रोड आता मोकळा दिसायला लागला आहे. तुम्हाला कसं वाटतंय याबद्दल सांगा.
बस सांगू का, मोकळा झाला मग सांगू का, रहदारीला चांगला झाला आणि ज्येष्ठ नागरिकांना सांगू जे होत होता त्रास, ते त्रास आता अजिबात नाही आहे.
ज्येष्ठ नागरिकांना त्रास होता, आता त्रास नाही अजिबात.
हां, आता त्रास नाही बरं का.
म्हणजे रोड मोकळा झाल्यामुळं.
रोड मोकळा झाला मग सांगू फार चांगला झाला एकदम.
आयुक्त साहेबांना काय सांगणार तुम्ही?
त्यांना म्हणा की म्हणजे हे असं आहे ना, हे कायमस्वरूपी असं ते राहायला पाहिजे. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना, लोकांना, सर्वांना त्रास अजिबात होणार नाही.
हां.
हां.
आता तुम्हाला कसं, म्हणजे आयुक्त साहेबांना काय?
या कामा असं काम केल्याबद्दल आयुक्त साहेबांचा अत्यंत आभारी आहे मी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
आपण काय म्हणतो?
सर्वप्रथम या 70 फूट रोडवर फारच वर्षापासून अतिक्रमणाने असा घेरा टाकला होता की येणाऱ्या लोकांना फारच त्रास होत होता. आता आयुक्त साहेबांनी, महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारीगण एवढे सर्वांनी कठोर मेहनत करून आज जे अपेक्षा लोकांना हवी होती आज त्यांनी पूर्ण केलं. आज रस्ता सुखसुखडाट झाला आहे. आता काहीच अडचण नाही. अपेक्षा एकच आहे, हे कंटिन्यू असंच राहिलं तर सगळ्यासाठी फायदेशीर आहे. ॲक्सिडेंट होणार नाही. कुठं जरी धक्का लागला गाड्यांना, ते एकदा 8-10 लोक उठून ते बिचारे निष्पाप लोकांना मारतात. आम्ही अपेक्षा हेच करतो, हे असं कंटिन्यू राहिलं पाहिजे, म्हणून महानगरपालिका साहेबांना मी धन्यवाद देतो.
धन्यवाद मामा, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार मॅडम.
हाँ, नमस्कार.
70 फूट रोड अतिक्रमण काढलेले आहे या ठिकाणी, तुम्हाला कसं वाटत आहे आता?
हाँ, अच्छा अच्छा वाटते.
हां, म्हणजे अतिक्रमण काढल्यामुळं तुम्हाला आता रोड मोकळा वाटा, म्हणजे सगळं असं वाट वाट जे मोकळं झालेलं आहे, तुम्हाला कसं वाटत आहे याबद्दल?
अच्छा, बहुत अच्छा. मार्केट से गई, बहुत अच्छा लगा, क्योंकि ये गाड़ी को आने जाने का थोड़ा अर्जेंट होता था, लोगों का एक्सीडेंट होने का डर लगता था, बहुत ऐसे भीड़ भीड़ हो जाता था.
हाँ, अभी अच्छा लग रहा है.
ऐसे ही रास्ते में बैठ जाते थे, अच्छा लगता है.
अभी अच्छा लग रहा है.
बहुत अच्छा लगता है. वो रास्ते में ऐसे बैठ जाते थे, उसको बेचने में ध्यान रहता है, आने जाने वाले पे ध्यान नहीं देते थे. बहुत सबको परेशान हो रहा था. अच्छा हुआ मार्केट गई सब.
अच्छा, धन्यवाद मॅडम.
हाँ, चलो.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.